तर RIMC JUN 2024च्या परीक्षेसाठी बऱ्याच जणांनी फॉर्म भरले होते आणि ही जी एक्झाम म्हणजे येणारे 1 जूनला ही एक्झाम होणार होती, परंतु ही एक्झाम आता पुढे गेलेली आहे. बऱ्याच जणांना माहित नसेल, ते 8 जून 2024 ला RIMC exam गेलेले आहे. तर ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांना हॉल तिकीट कधी येणार आहे किंवा आले का नाही याच्याबद्दल आयडिया नव्हती. तर RIMC चे हॉल तिकीट बऱ्याच जणांना घरपोच होत असते, पण समजा येत नसेल घरपोच, समजा काही येत बी नसतं काही जणांचं, उशिरा येतं, तर आपण हे हॉल तिकीट डाउनलोड करू शकतो. हे हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी आलेलं आहे. तो RIMC ही जी परीक्षा आहे की जे डेहराडून या स्कूलसाठी घेतली जाते. RIMC हे देशामधलं या प्रकारातलं एकमेव एकच असं एक प्रकारचं कॉलेज किंवा स्कूल आहे जिथं मुलांना 8वी ते 12वी हे शिक्षण दिलं जातं, जे केंद्र सरकारच्या अंतर्गत आहे. जिथून 12वी नंतर मुलं मोस्टली NDA सारख्या एक्झाम मधून पुढे गेलेले असतात. अशा पद्धतीची तयारी ते करून घेत असतात मुलांची. आणि RIMC हे मुलांच्या आयुष्यामध्ये एक वेगळ्या प्रकारची अशी एक्झाम आहे की ज्याची लेवल मुलांना अशा प्रकारची एक्झाम दुसरी कुठली नाहीये त्यांच्या आयुष्यामध्ये. कारण RIMC हा पूर्ण लेखी पेपर आहे आणि ही ठराविक वयामध्येच मुलांना देता येते. ज्या मुलांचं वय 11.5 ते 13 आहे त्यांना एक्झाम देता येते. प्लस विद्यार्थी ज्यावेळेस एक्झाम ज्यावेळेस ऍडमिशन प्रोसेस होणार आहे तर त्यावेळेस at the time of admission त्या विद्यार्थ्याचा जो आहे तो विद्यार्थी एकतर 7वीमध्ये शिकत असला पाहिजे किंवा 7वी पास झाला असला पाहिजे. म्हणजे ह्या वर्षी हा कडक नियम केल्यामुळे बऱ्याच मुलांनी, ज्या मुलांचं वय बसलं होतं, जे मुलं आता 6वीला आहेत फर्स्ट सेमिस्टरला, पण त्यांचं वय आता बसलं होतं, त्यांनी फॉर्म भरले होते, तर त्यांचे फॉर्म रिजेक्ट पण झालेले आहेत. त्याच्यामुळे इथून पुढे जे विद्यार्थी फॉर्म भरणार त्यांचं वय पण बसलं पाहिजे, प्लस तो विद्यार्थी 6वीच्या लास्ट सेमिस्टरला असला पाहिजे. त्यावेळेस जर आपण फॉर्म भरला तर 100% त्या मुलांचं वय 100% बसून जाईल. आता ह्या RIMC ची जी पेपर आहे ती वर्षामधून 2 वेळा याची एंट्रन्स एक्झाम घेतली जाते, म्हणजे वर्षामधून 2 वेळा याचे प्रवेश होतात. RIMC च्या ह्या परीक्षेमध्ये टोटल RIMC हा जो पेपर आहे हा 2 वेळा घेतला जातो. त्याच्यामध्ये एकदा जून मध्ये आता ही एक्झाम आहे, त्याचबरोबर नंतर पुढे डिसेंबर मध्ये असणार आहे. तो ठराविक वयामध्येच मुलांना एक्झाम देता येते आणि फक्त 50च जागा या एक्झाम मधून भरल्या जातात. ह्या 50 जागामधल्या 45 जागा ह्या मुलांसाठी आणि 5 जागा मुलींसाठी आहेत. तो RIMC मध्ये फक्त 45 जागा टोटल भरल्या जातात, त्याच्यामधले 40 जागा मुलांसाठी आणि 5 जागा मुलींसाठी आहेत. तर अशा प्रकारे महाराष्ट्रामधून फक्त 2च विद्यार्थी ह्या परीक्षेमधून पुढे घेतले जातात, त्यामध्ये पण मुलांच्या RIMC ची ही परीक्षा मुलांच्या आयुष्यामधले एक UPSC ची एक्झाम असल्यासारखीच आहे, कारण ही पूर्ण एक लेखी परीक्षा आहे. तो मुलं जे असतात ते एक तर 6वीच्या लास्ट सेमिस्टरला किंवा 7वी मध्ये शिकत असतात, त्यामुळं जो सिलेबस असतो RIMC exam तो जवळजवळ 7वी 8वी लेवलचा आहे. तर या माध्यमातून जी परीक्षा घेतली जाते ती पूर्णपणे लेखी परीक्षा आहे. 400 मार्काचा पूर्ण पेपर राहतो मुलांचा, म्हणजे एक्झाम राहते, त्याच्यामध्ये 200 मार्काचं पूर्ण मॅथ्स आहे जे लेखी परीक्षेमध्ये लेखीमध्ये त्यांना लिहावं लागतं मुलांना. त्याचबरोबर इंग्लिश पेपर आहे 125 मार्काचा, तो पण लेखी पेपर आहे मुलांना, आणि 75 मार्काचा जीकेचा पेपर आहे तो ऑब्जेक्टिव्ह आहे. आणि ह्या सर्व परीक्षेमधून मुलांना सिलेक्ट केल्यानंतर म्हणजे त्यानंतर त्यांचा इंटरव्ह्यू घेतला जातो आणि त्यानंतर पुढे सिलेक्शन मुलांचं होतं. महाराष्ट्रामधून साधारण 2 विद्यार्थी दरवर्षी त्यामध्ये सिलेक्ट होतात आणि पूर्ण देशामधून 5 मुलींसाठी या जागा आहेत. त्याच्यामुळे एक्झामची लेवल काय असते ही तर आपल्याला आयडिया आलीच असेल. तर याच्या अगोदरही आपल्या मुलांनी किंवा बॅचेस आपल्या RIMC चालल्या होत्या, तर त्याच्यामध्ये RIMC ची आपण तयारी विद्यार्थी करून घेतली होती. पण त्यासाठी काही ज्या मुलांचा बेस चांगला आहे, ज्या मुलांनी अगोदर तयारी केलेली आहे, सैनिक स्कूलचा अनुभव त्यांना जास्त आहे, अशा मुलांची आपण बॅच तयार करत असतो. परंतु ह्या युट्यूब माध्यमातूनही आपण RIMC चे काही लेक्चर्स, ज्याच्यामध्ये मॅथ्स हा विषय तर फार महत्वाचा आहे, त्यासाठी आपण आणणार आहोत. त्याच्यामुळे आजच तुम्ही या व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला याच्यामध्ये अपडेट ह्या एक्झाम बद्दल आणि या परीक्षांच्या सिलेबस बद्दल लेक्चर सुद्धा आपण त्यामध्ये आणलेले आहेत त्याच्या अगोदर, आणि आता आपण पुढे एक नवीन सिरीज आपण आणतोय. त्याच्यामध्ये RIMC चा मॅथ्स हा विषय फार चेंज झालेला आहे आणि त्याच्याबद्दल आपण हे व्हिडिओ आणणार आहोत. तर आता आपण बघूया की RIMC ची जी एक्झाम आता होणार आहे, तो HALLTICKET डाउनलोड कसं करायचं. बऱ्याच कसे HALLTICKET नाहीये, तर RIMC ची ही एक्झाम पुण्यामध्ये साधारण पुणे सेंटर पूर्ण महाराष्ट्रासाठी येतं, त्या ठिकाणी मुलांना एक्झामला यावं लागतं. आता हे HALLTICKET डाउनलोड करण्यासाठी दिसते आपल्याला ह्यांच्या वेबसाईटवरती जर आपण गेलो तर साधारण कुठंच आपल्याला याची माहिती मिळत नाहीये. तर आपल्याकडे जी दुसरी वेबसाईट आहे याची लिंक मी आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्ही गेला की आपल्याला हे एक वेबसाईट ओपन होईल. त्याच्यामध्ये आपल्याला RIMC HALLTIKCET exam जून हजार म्हणजे HALLTICKET JUN 2024, त्यामध्ये click to here to know your seat. आता पहिली गोष्ट आपल्याला त्यासाठी आपल्या विद्यार्थ्याचा रोल नंबर काय हे माहित असणं आवश्यक आहे. यासाठी बॉईज जर मुलगा असेल तर वरती क्लिक करायचं, मुलगी असेल तर इथं. याच्यावर क्लिक केल्यानंतर ना आपल्याला जी लिस्ट ओपन होणार आहे त्याच्यामध्ये विद्यार्थ्याचं नाव आणि इकडे सीट नंबर आहे, त्याच्या विद्यार्थ्याचा ऍड्रेस दिलाय आणि विद्यार्थी कुठल्या शाळेमध्ये शिकतो हे पण दिलेलं आहे. तर आपल्याला विद्यार्थ्याचं नाव हुडकायचंय आणि त्याच्यामधून त्याचा सीट नंबर आपण हुडकायचा आहे. तो अशा प्रकारे सगळे टोटल जे विद्यार्थी फॉर्म सबमिट झालेले आहेत टोटल दिसत आपल्याला याच्यामध्ये आपण बघूया 225 अर्ज या ठिकाणी दिसत आहेत की जे तिथं सिलेक्ट झालेले आहेत. 225 अर्ज या ठिकाणी आलेले आहेत RIMC मध्ये. मग ह्यातून आपला रोल नंबर आपण सिलेक्ट केल्यानंतर ना ह्या लिंकला यायचंय आणि इथे यायचंय click here to view rejected student list. ज्या मुलांचं रिजेक्ट झाले ते ज्यांचं वय वगैरे बसलेलं नाही किंवा ज्या मुलांचं जे क्रायटेरिया आहे की विद्यार्थी 7वीला असला पाहिजे तो बसलेला नाही, त्या मुलांची लिस्ट इथं आहे. त्याचबरोबर इथं एंटर व्हॅलिड सीट नंबर, जो आपण आता रोल नंबर पाहिलाय तो फक्त इथं टाकायचा आहे आणि HALLTICKET डाउनलोड करायचं आहे. तर अशा पद्धतीने HALLTICKET डाउनलोड होणार आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आपण रोल नंबर टाकल्यानंतर HALLTICKET डाउनलोड होणार आहे. HALLTICKET वरती आपल्याला दिसत आहे याच्यामध्ये की याच्यामध्ये उमेदवाराचं जे नाव आहे, परीक्षा केंद्राचं नाव दिसतंय या ठिकाणी. तर MSc Bhave high school Sadashiv Peth Pune, mostly सर्वांना हे आलं असावं. त्यानंतर त्याखाली टायमिंग दिलेला आहे, तो विद्यार्थ्याचा जो टायमिंग आहे तो सकाळी 9:30 वाजता पेपर चालू होणार आहे आणि साधारण हा पेपर 4:30 पर्यंत चालणार आहे. टोटल 3 पेपर विद्यार्थ्यांचे आहेत. त्यांनी दिलेले आहे की प्रवेशपत्र विद्यार्थ्यांनी आपला फोटो चिटकावा, तर या ठिकाणी आपला फोटो चिटकावा लावलेला आहे. तो परीक्षेच्या अगोदर अर्धा तास अगोदर त्या ठिकाणी पोहोचायचा आहे. पवित्र तो या ठिकाणी उमेदवाराची सही जी आहे ती त्या परीक्षेमध्ये गेल्यानंतर एक्झाम हॉलमध्ये गेल्यानंतर विद्यार्थ्यांनी त्यांची सही त्या शिक्षकांच्या समोर करायची आहे.
बाकी सर्व त्यांनी दिलेले की सर्व लेखन साहित्य सोबत सोबत आणावे, जे काही लागत असेल ते. त्यामध्ये मोबाईल, वॉच, गणकयंत्र ह्या सर्व गोष्टी तिथे चालत नाहीयेत. विद्यार्थ्यांनी परीक्षा हॉल सोडण्यापूर्वी आपली उत्तरपत्रिका परीक्षणाकडे द्यावी, अशा पद्धतीचे हे त्यांनी दिलेले आहे. तो फक्त या ठिकाणी फोटो लावायचा आणि जी सही करायची तिथं क्लासमध्ये किंवा एक्झामला गेल्यानंतर, तिथं वर्गामध्ये गेल्यानंतर सही करायची आहे. तो हे डाउनलोड करून घेऊ शकता आपण, सेव्ह करून घ्या. तो ह्या RIMC exam आता जून मध्ये आता होणार आहे, त्या सर्वांना माझ्याकडून खूप शुभेच्छा. आता येणाऱ्या डिसेंबरसाठी पण मुलांचे फॉर्म सुटणार आहेत, 1-2 महिन्यांनी फॉर्म सुटतील आणि त्यासाठी जे आपली व्हिडिओ सिरीज आहे RIMC बद्दल ते आपण या युट्यूब वरती आपण आणणार आहोत. आपण सर्वजण त्याचा पाहू शकता, त्याचा फायदा करून घेऊ शकता. तर RIMC डिसेंबरच्या एक्झामसाठी आपण हे व्हिडिओ सिरीज आपण RIMC या मॅथ्स वगैरे ह्या इंग्लिश या विषयांबद्दल पुढे आणणार आहोत. त्यासाठी आताच आपण या व्हिडिओला लाईक करून शेअर करू शकता किंवा त्यामध्ये सेव्ह करून ठेवू शकता, जेणेकरून आपल्याला परत या गोष्टीचं नोटिफिकेशन परत मिळत राहील. आणि ह्या सर्व स्पर्धा परीक्षा Sainik School, RMS, RIMC आणि नवोदय विद्यालय या सर्वांची आपण या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून माहिती आणत असतो. फॉर्म आपल्याला कधी कुठं कधी आले हे इकडे तिकडे पाहायची गरज नाही, इथूनही तुम्हाला आयडिया होऊ शकते. आणि आज 3500 पेक्षा जास्त पालक आपल्या पॅरेंटिंग ग्रुपमध्ये, डायरेक्टली इनर पॅरेंटिंग ग्रुपमध्ये आहेत. आणि लाईव्ह क्लासेस पण जर तुम्हाला पाहिजे असेल तर युट्यूब लाईव्ह मध्ये आपल्याला जाऊन चेक करू शकता, जे लाईव्ह मुलांचे चालू असतात. तो आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटलाय नक्कीच आपण कमेंट करा. थांबूया आपण या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.